हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता साडे अकरा वाजलेले आहेत दुपारच्या. तर मी तुम्हाला दाखवते की आपण बागेला पाणी देत आहे पाटाने. तर मी तुम्हाला दाखवते बघा, तिकडे कोपऱ्यामध्ये ना दिसतंय का, तिकडे कोपऱ्यामध्ये पाणी चालू आहे पाटाने बघा. तिकडं ना मी आता घरापाशी आहे, ते बघू शकता झाड. तिथं आपले पप्पा आहेत बघा. तर मित्रांनो, आपल्या बागेचा व्ह्यू तुम्ही बघू शकताय बघा, सगळं हिरवंगार दिसते. तिकडे आंब्याचे झाडे दिसतात बघा मित्रांनो, नारळाचं झाड आहे. पावणे बारा वाजलेत. कोण आहे? टॉमी, ए टॉमी, तिथे बघा दिसतोय का टॉमी? ए टॉम्या, टॉमी, त्याची ना केस निघायला लागलेत मित्रांनो. त्याला औषध आणलंय. इथं आपण कैऱ्या दिसतात का तुम्हाला मित्रांनो? कैऱ्या असं असं आपण ना बागेला पाणी देतो बघा. तुम्हाला इथूनच दाखवते. पप्पा आता दारं धरणार आहेत बघा. पप्पा दारं धरायला लागले. सात ओळी पूर्ण झाल्यात मी तुला. आठवी ओळ चालू आहे, आठवी ओळ चालू आहे मित्रांनो. असं दारं धरायला लागलेत पप्पा. अजून एकदा मी ना ती फुलं बघा किती छान आहेत आपल्या घराजवळ. हे घर आहे आपलं. आंबे बघू शकते ते.
खूप आहेत ते. मोठे व्हायला लागलेत आता. टॉमी, तिकडं नारळाची झाडं बघू शकता तुम्ही. असं पाटाने पाणी द्यायचं चालू आहे. ते आपली मोठी जांभळ दिसते, तिकडं पण नारळाची झाडं आहे. इकडं आपण गहू बघूया. इकडं आपण ना गहू बघूया मित्रांनो. तिकडे दिसत बघा, तिकडे दिसत.
पहिल्याला जातो म्हणजे
टॉमी आपल्या झाडाखाली बसलाय बघा, आंब्याच्या झाडाखाली बसलाय तिथं. मी वर आले.
जर खोरं की पुढे तेवढं तेवढं वाट करायची. सगळं सगळं शहर बघ.
अशी आपली बाग दिसते बघा वरून, पूर्ण हिरवीगार. असं पाटान पाणी द्यायचं चालू आहे. तर मित्रांनो चला आपण थांबूया इथं आता. आणि एकदा बाग बघू शकता बघा वरून, एकदम हिरवीगार दिसते बघा, मस्त दिसते. ते साईडनं आपल्या आंब्याची झाडं दिसते बघा एकसारखी, ते आपलीच आहे. इथं कोपऱ्यात एक झाड आहे ना, ते ते पेरूचं झाड आहे. हे तीन आंब्याचे. तिथंच पेरूला लागून साईडला आहे ते सीताफळाचं झाड आहे. तर चला मित्रांनो, मी थांबते आता, थांबते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye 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 bye.